रायगडच्या पालकमंत्री पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत चर्चा झाली आहे. शिंदे आणि अमित शाह यांच्या बैठकीतही पालकमंत्रीपदाबाबत चर्चा झालेली होती. त्यावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी बसून प्रश्न सोडवण्याचा अमित शहा यांनी सल्ला दिलेला होता आणि त्यानंतर शिंदे आणि तटकरे यांची चर्चा झालेली आहे. पंधरा ऑगस्ट आधी रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला नव्या पालकमंत्र्यांकडून ध्वजारोहण होणार का हे पाहावं लागणार आहे.
यांच्यात एक बैठक झाली. ते रायगडचा जो भिजलेला प्रश्न आहे ना पालकमंत्री पदाचा, तो अखेर दिल्लीत सोडवला अशी चर्चा आहे. सत्य काय तुम्हाला माहिती आहे?
इतका मोठा प्रश्न नाही आहे. देवेंद्रजीच एक चर्चा करून एकनाथजी आणि अजितदादाशी बसून तो सोडवू शकतात.
अच्छा, दिल्लीत सोडवायची गरज नाही, चर्चा आहे अशी.
नाही, मला वाटतं तो एक तो पूर्णतः मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे.
Zee चोवीस तास.